राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, कपाशी लागवड करून एक महिना झाला आहे, कोणाचा व्हायचा राहिला असेल तर बरेचसे आपले शेतकरी बांधव काय करतात, आता 20-21 दिवस झाले की लगेच ते काय करतात की ह्या कपाशीला फवारायचं बघत आहेत. बाजारात दुकानावर गेलो तर ते काय म्हणतात, आता हे औषध घ्या आणि त्यासोबत हे टॉनिक घ्या. पण पिकाला खरंच टॉनिकची गरज आहे का आपल्या ध्यानात येत नाही. आणि जरी आलं का दरवर्षी आपण फसतो आणि पुन्हा फसल्या मग काय म्हणतो, आला उगाच हे टॉनिकची गरज नव्हती, पण टॉनिक हाणलं तर काय फायदा झाला नाही. ज्यावेळेस आपण एखादं रासायनिक कीटकनाशक घेतो त्या कीटकनाशकात जर आपण एखादं टॉनिक मिक्स करून जर मारलं त्या टॉनिकचा काहीसुद्धा परिणाम होत नाही. उलट जे कीटकनाशक मारतो त्याचं प्रमाण 70 ते 80% कमी होते. किती? 70 ते 80% परिणाम त्याचा कमी होतोय आणि त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यावर रिझल्ट येत नाहीत. आणि ज्यावेळेस आता टॉनिक विषयी सांगतो, ज्यावेळेस आपण ह्याच्यावर टॉनिक मारतो का, ह्या टॉनिकमुळे काय होतंय, एखादं नुसतं जरी टॉनिक मारलं औषधात न मिक्स करता तर त्या टॉनिकमुळे काय होते, पिकावर काळोखी येते आणि पान असं तजेलदार लसलसीत पाना दिसतंय. आणि हे लसलसीत पाना दिसल्यामुळं रोगकिडी त्याच्यावर आकर्षक होती आणि त्याच्यामुळं पानं आखडतात, मावा पडते, तुडतुडे येते, पुन्हा थ्रिप्स येतोय, असे ह्याच्यावर किडी येतात. कीड आली की मग एखादा आपल्याला कोणतं तरी दुकानदार म्हणतोय पहिलं कोणतं नेलं तर त्याच्यापेक्षा महागाचं औषध न्या, भारीचं नाही म्हणत मी, महागाचं औषध न्या आणि हे मारा, त्याच्यामुळं आणखीन तुमची किडी कमी होईल. म्हणजे किती उलटं काम आहे बघा. आपण जर टॉनिक मारलं तर ते रोग किडीला लवकर बोलित आहे आणि त्याच्यामुळं रोग किडी येते. आणि कीड आली की त्याची जी काही विष्ठा हे पडलेली असते त्याच्यामुळं रोग येतोय. रोग वेगळा, किडी वेगळी. आता सगळ्याला सांगायची गरज नाही, सगळ्याला माहिती. पण माझा एक विरोध काय आहे की जे आपण टॉनिक मारतो का, हे टॉनिक अजिबात घेऊ नका, दुकानावरून अजिबात घ्यायची गरज नाही. आपल्याला माहिती का त्याच्यात काय म्हणून. आणि तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो, ज्यावेळेस आपण बाजारात ह्या दुकानावर टॉनिक आणायला जातो ते काय म्हणतात, ह्या टॉनिक जर मारलं तर तुमच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ होती. काय म्हणतात ते, पांढऱ्या मुळ्याची वाढ होती. अहो मला सांगा, येडंसुद्धा सांगेन ना, हे पानावर मारायचे आणि मुळ्या खाली खाली कुठे जमिनीच्या खाली राहिले आणि पानावर हे मारायचे, कशा मुळ्या वाढत्या? अहो मायक्रोरायझच पाहिजे त्याला, मायक्रोरायझाशिवाय मुळ्याची चांगली वाढ होत नाही आणि पिकाची चांगली जोमदार वाढ होत नाही आणि ते निरोगी राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं मायक्रोरायझ आहे. त्याच्यामुळं ह्या टॉनिकमुळं तिथं फसू नका. टॉनिकमुळं ती काळकी बिळकी ती मुळ्या वाढत नसतात, ते एक ध्यानात आणा आपण, आणि आपण विनाकारण फसवणूक करून घेऊ नका. आता ज्यावेळेस आपण कीटकनाशक घेतो त्याच्यात मिक्स करू नका, तुम्हाला सांगितले. आता तुम्ही म्हणता मग ह्यासोबत आणखीन काय मारायचं, घरचं टॉनिक मग कसं बनवायचं, ह्याच्यात तुम्हाला सांगितलेलं आहे फिश ऑइल एक मारा. फिश ऑइलचं जर नाही नसलं तुमच्याकडं, गाय म्हैस वेलेली अशी त्याचं झाडाचं एक टॉनिक ते सांगितलं होतं ते मारा. त्याचं जर नसलं तर गार्बेज एमजाईन सांगितलेलं आहे ते मारा.
त्याच्यात बी ते बी नसलं तुमच्याकडं तर सगळ्यात सोपं सांगतो. बरेचसे आपले शेतकरी काय म्हणतात, शेतकरी बांधव काय म्हणतात, एक एक दोन दोन महिने कुठं थांबायचं आणि कुठं औषध सांभाळायचं. त्याच्यापेक्षा सोपं सांगतो तुम्हाला. दूध अंडी गुळाचं एक सांगितलेलं आहे तुम्हाला, ताकाचं सांगितलेलं आहे, दह्याचं अंड्याचं, दह्याचं अंड्याचं, ताकाचं अंड्याचं, दुधाचं अंड्याचं, ह्या तिन्हीपैकी तुम्हाला जे काय चांगलं वाटतं ते तुम्ही मारा आणि आपल्या पिकावर तुम्ही परिणाम. आणि तुम्हाला आणखीन एक महत्त्व सांगतो, हे जर टॉनिक तुम्ही म्हणता की हे टॉनिक मारलं तर मग किडी यायची नाही का, रोग किडी यायची नाही, येणारच नाही. कारण हे जर आपल्या पिकावर जर मारलं का त्याच्यामुळं त्या वासामुळं कमीत कमी 10 ते 12 दिवस आपल्या कपाशी पिकावर, कपाशी पिकावर म्हणतो कपाशी पिकावर रोग किडी येत नाही. रोग आणि किडी दोन्ही पण येत नाही. माझा अनुभव आहे, माझाच नाही सगळ्या शेतकरी बांधवाचा अनुभव आहे. आणि निसर्ग तुम्हाला सांगते की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 15 सप्टेंबर पण आपल्या पिकाची चांगली वाढ होती. कशामुळे? पांढऱ्या मुळ्याची भरपूर वाढ होत असते. तुम्ही म्हणता निसर्ग कसं सांगन, आता आपल्याकडे एखादं वडाचं झाड असते, वडाच्या झाडाला पारंब्या असतात, पारंब्याला पांढऱ्या पांढऱ्या मुळ्या फुटलेल्या असतात. एकदम सोपं गणित आहे आणि सहज तुम्हाला दिसन असेल. आणि पांढऱ्या पांढऱ्या मुळ्या ज्या असतात ना, ह्या पांढऱ्या मुळ्या सांगतात आपल्याला की आपल्या पिकाची पांढऱ्या मुळ्याची वाढ व्हायला सुरुवात झालेली आणि ह्याच महिन्यात, ह्या 3-3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या पिकाची चांगली वाढ होती. हे निसर्गावरून आपल्याला भरपूर शिकण्यासारखं आहे. आता तुम्हाला पांढरे मुळे जर वाढवायची असली तर तुम्हाला जे काय वडाच्या पारंब्या सांगितल्या त्या आणायच्या, ते भिजू घालायच्या रात्रभर आणि गुळाचं ते हे मारायचं. मला सांगा, बाजारातून जे टॉनिक आणतो त्याच्यामध्ये काय असतं आपल्याला माहिती का? गुळाचं पाणी जरी दिलं त्यांनी तरी आपण म्हणतो खुशी खुशी घेतो, 500 रुपये 300 रुपये लिटर, कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500 600 रुपये लिटरने आपण घेतो आणि ते बिंदास मारून टाकतो. आपल्या लक्षात येत नाही. अहो तुम्ही साधं गुळाचं जरी पाणी मारलं का पिकावर काळोखी येते, चमकदारपणा येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सगळे सोपे सोपे उदाहरण आहेत, सगळे सोपे गणित आहेत. ह्या गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजे. त्याच्यामुळे बाजारातून जर आणलं का तुम्ही, ते आपल्याला माहितीसुद्धा नाही काळं काय आहे, कोळशाचं पाणी का काळं कशाचं केमिकल टाकून काय दिलेलं असतं, हे लक्षात यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणता मग कलर कसा येतोय, वाढ कशी होती, त्यात खतं जर मिक्स केलेली असली तर युरिया मिक्स केला, काही मिक्स केला आणि त्याला कलरमध्ये बुडीलं, सगळं झालं की येतो कलर, त्याला काळा कलर आला की म्हणतो बाबा टॉनिक लय भारी, मग मारलं की कलर येतोय, पानं हिरवेगार येतात, लसलसीतपणा येत आहे. त्याच्यामुळं आपली फसवणूक टाळण्यासाठी हे बाजाराचं काहीच घेऊ नका, अंड्याचं बनवा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला तयार होते, त्याचा वापर करा, एकदम एक नंबर रिझल्ट येतोय. त्याच्यामुळे त्याचा वापर करा. जर तुम्हाला ह्याच्या व्हिडिओ जर नसले दिसले, आपल्या चॅनलवर भरपूर आहेत, जर नाही समजले तर तुम्ही तशा कमेंट करा, मी आणखीन व्हिडिओ त्याच्या औषधं कसे बनवायचे, काय करायचे, तुम्हाला साऱ्या सोपं सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल सहित सांगतो. तर तुम्हाला नक्कीच माहिती आवडली असेल तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.